लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नांदगाव तालुक्यातील बोलठाणपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरील असलेल्या रोहिले बुद्रुक शिवारातील प्रभाकर मादंडे यांच्या शेतात आज मंगळवारी पहाटे पाच ते सहा वाजेच्या सुमारास बिबट्याने एका वृद्ध महिलेवर हल्ला केला. या हल्ल्यात वृद्ध महिलेचा मृत्यू झालाय. सदर घटना रोहिले बुद्रुक शिवारातील प्रभाकर मादंडे यांच्या शेतात राहत्या घरी मळ्यामध्ये घडली. परंतु सदर बिबट्याने त्यांच्या राहत्या घरापासून जवळच वैजापूर तालुक्यातील जिरी शिवारात असलेल्या प्रभाकर मादंडे यांच्याच शेतात बिबट्याने वृद्ध महिलेस फरफटत नेले. त्यामुळे सदर घटनेचा पंचनामा करण्यासाठी नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील बोलठाण पोलीस आउटपोस्टचे पोलीस हवालदार भास्कर बस्ते आणि पोलीस परमेश्वर श्रीखंडे हजर झाले. वैजापूर तालुक्यातील शूर पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. परंतु वैजापूर तालुक्याचे आमदार बोरनार यांनी सदरचे प्रेत वैजापूर हद्दीत पडलेले असल्याने वैजापूर तालुक्यातच याबाबत कारवाई करण्यात यावी असे सांगितल्याने नांदगाव पोलिसांनी जास्त हस्तक्षेप केला नाही. मात्र सदर घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
साठी आहे सरकारी, कशासाठी आहे?
गरिबांना,
आम्हाला जर लोकांचं संरक्षण करत नाही तर सरकारी कशासाठी आहे?
रात
जीव गेल्यावर आहे का सरकारी आहे?
शेतकऱ्याला
शेतकऱ्याला तकलीफ, गरीबाला तकलीफ, या बिबट्याच्या या संरक्षण नाही तर तुम्ही कशाला सरकार सरकारी?
वन विभागाला काय करणार?
जेव्हा तीन गेले, तीन गेले तर तेव्हा काय म्हणले लोकांना? सरकारी काय म्हणले? आम्ही संरक्षण करू. संरक्षण केले का आतापर्यंत? त्याचं काहीतरी धरून पाहिले का?
हे दोन पत्र तुला टाकले पाहिजे पीडीएफ तेवढे ना आपल्या कव्हरिंग लेटरवर टायपिंग कर.
नाही, पण हे डायरेक्ट हाताने दिलं की पूर्ण म्हणजे पूर्ण म्हणजे चेहरा आणि ते
ते खाऊनच टाकलं डायरेक्ट.
खाऊन टाकलं डायरेक्ट.
नाही, मला फोटो टाकले होते.
बरं, एवढं करून तीन घंटे झाले, वन अधिकारी पोलीस यायला फोन कोणाचाच इकडे तपास नाही आला.
पोलीस सुद्धा येईना.
नाही, आता मला तर माहिती मिळेल, मी दोघायला कळवलं असं.
आता म्हणजे आम्ही तुमचं कौतुक करतो सर, तुम्ही आले, कारण हे काय आता बघा
हा हा
आपली ड्युटी
ना तुम्ही आता अधिकारी त्यांचं.
तिसरं चौथं झालं ना.
आता काय होत नाही, पिंजरा लावायची होत नाही त्यांच्याकडून.
फरक सर, त्याला सात वाजता फोन करेल, आता दहा वाजू राहिले, म्हणजे तीन घंट्यामध्ये बी ते इथं पोहोचले नाही.
हा, आणि पोलीस लोकांना फोन केला तर बी ते येऊन पाहायचे का? हे नाही आहे, संरक्षणला नाही आहे.
थांबायचं काम नाही. हा, हे काय नुसतं हा सापळाच राहते ते पूर्ण ते
नुसतं फक्त पंजा राहिला इकडे.
आता दोन महिन्यावर जर पाऊस आला साहेब, पुढे शेतकऱ्यांना काम कसे करायचे? या अशी जर घटना घडायला लागल्या अख्ख्या एवढ्या मोकळ्या याच्यामध्ये नंतर
नाही, आपण आपण करू त्याच्यावर काहीतरी आता
बरं, घराजवळून ना आता.
किती अवघड आहे.
घराजवळूनच आहे ना, लांब थोडी.
आमदार निधीमधून आमच्या आमच्या तालुक्याला काही पिंजरे त्या ठिकाणी घेऊन देण्याची व्यवस्था करतो. आत्ता मी एक पंधरा दिवसापूर्वी याबद्दल बोललो. आता विधानसभेमध्ये तुम्ही पाहिलं असेल, बऱ्याच आमदारांनी माझ्यासह आवाज उठवला या बिबट्याच्या प्रश्नावरती काहीतरी ठोस निर्णय त्या ठिकाणी घेतले पाहिजे. निश्चित आता ही वाईट घटना आहे, है ना, हिचे पडसाद निश्चित विधानसभेमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
बरं सर, आपण काय संदेश देणार आता?
ही घटना वाईट आहे, संदेश काय द्याता नाही, पाहू ना आता नियमानुसार काय काय करता येईल, है ना, पण कठोर पाऊल उचलेल हे निश्चित आहे.
नाही नाही, वन विभागाला काय संदेश देणार आपण? त्याचं सोंग घेत आहे त्याबद्दल आपण या वन विभागाला काय संदेश देणार?
आता बा घटना वाईट आहे. परवा जी घटना वळणला घडली ती वाईट आहे, आज ही घटना पण वाईट आहे. तर मला मेसेज मिळाला, मी लगेच तात्काळ तिथून निघालो आणि दोन्हीकडं तर आपण दोघ दोघायला कॉल केलेले आहे. पण निश्चित आता एक लक्षवेधी लागण्याचा हा प्रकार आहे. आता आम्ही वारंवार वरती सुद्धा बोलतोय का बिबट्यामुळं वाघामुळं कसा कसा प्रॉब्लेम शेतकऱ्याला होतोय.
नाही नाही, सातत्यानं
काहीतरी बंदोबस्त झाला पाहिजे ना.
याचं काहीतरी बंदोबस्त व्हायला पाहिजे ना.
हो सर, घटना घडताय. वन विभाग पिंजरे लावतं, दोन दिवसापर्यंत परिसरामध्ये ही शोककळा पसरते. पुन्हा बिबट्या काही दिवसानंतर सलग आठ पंधरा दिवसानंतर परत हल्ला करतो, पुन्हा दुःखाचं सावट या परिसरावर कोसळतं. यासाठी प्रशासन काय ठोस पावले उचलणार?
हे आता फॉरेस्ट केंद्र सरकारचा निर्णय मध्ये मी फॉरेस्टलाही एक पण बोललो का जर एखादी घटना जर घडली किंवा एखाद्या ठिकाणी बिबट्या जर दिसला तर नागपूरला त्या ठिकाणी त्यांच्या नियमानुसार नागपूरला कळावं लागतं आणि तिथून पिंजरे प्रस्तावित करतात. मी त्यांना सांगितलं नागपूरला जाण्याची गरज नाही, जिल्ह्याच्या लेवलवरती पिंजरे त्या ठिकाणी लागले पाहिजे. तुमच्याकडे पिंजरे कमी असेल तर.
नमस्कार, अ, मी श्रावण शिंदे जिरीवरून. अ, वन विभागाने यांना सांगण्याचा अशी विनंती आहे का आतापर्यंत तीन घटना घडलेल्या आहे. जर उन्हाळ्याच्या दिवसात जर अशा घटना घडताय तर पानकाळाच्या दिवसामध्ये लेडीज वगैरे शेतात जात आहे, यांनी काम कसे करायचे? लवकरात लवकर त्या बिबट्यांचा बंदोबस्त वन विभागानं करावा, अन्यथा दोन चार गावा मिळून इथं दोन पाच दिवसामध्ये उपोषण करण्यात येईल. आणि ही घटना घडलेली आहे, जोपर्यंत त्याचा काही होत नाही तोपर्यंत आम्ही प्रेत इथून हलवून देत नाही.
मी रवींद्र शिवाजी साताळकर, जिरी सरपंच. आमच्या गावातले अ, वयोवृद्ध आजी आमच्या अ, झुंबरबाई माणिक अ, मांदाडे यांना बिबट्याचा हल्ला झाला यांच्यावर आणि त्या मरण पावल्या. <clears throat> आमच्याकडं शासनाकडं एवढीच मागणी आहे आमचीवाली का आतापर्यंत तीन हस्ते झाले इथं एवढ्या दो दोन तीन किलोमीटरमध्ये, त्याचा काहीतरी निर्णय लावा.
एक माणूस राहिला, वाढा सगळे.
नागरिकांना संरक्षण मिळालं पाहिजे.
रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी Muktaram Bagul, Nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.